हाय फ्रेंड, सगळ्यांना नमस्कार. गुढीपाडव्याच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. बघा आमचा दादा पप्पा दोन दोन हार घालून बसले. जाऊ, चला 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 पप्पा, जाऊ देवबाप्पाच्या पाया पडून या. जावा
पाय पड देव पाय चल.
पडा पाया देवबाप्पाच्या.
हा, पाया पड चल. थांब गाडी चालू कर. देवाई पाया पड इथं चल. पाया पड चल. ये दादा पाया पड.
हा पडला देव.
हं, चला.
हा भंडार लावा, भंडार लावा. हा लावते, तुला बी लावते. हा लावा. हा चला पप्पाच्या पाया पडा. चला हा पप्पाच्या पाया पड बाय, पप्पाच्या पाया पडा. तो पप्पाच्या पाया पडायला. हा दादा पड तू पण पप्पाच्या पाया. हा पडा पाया चला. हा छान छान. हा झाल, पप्पाच्या पाया पडला का? हं? चला पप्पाला बाय बाय करा. घेते पप्पाला बाय करा, पप्पाला बाय बाय करा आधी. पप्पाला बाय बाय करा. बघा दोन दोन हार घालून बसलाय पप्पाच्या काकाला. हा भंडारा तीन तुला बी घ्यायचं. बघा हे बी घ्या म्हणते, ही बी घे म्हणते. ह्याला घेतलं की ह्याला बी पाहिजे. हा छान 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 छान. हा बघा. हा चला यांनी चालेल पूजेला कशी पप्पाच्या मागं लागली ती. बाय पप्पाला बाय बाय करा. चला जाऊ द्या पप्पाला. तो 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 पप्पा चालू, तो पप्पा चालू, पप्पा चालू. पप्पाला बाय बाय करा, पप्पाला बाय. हां जाऊ दे बाय, पप्पाला जाऊ दे. जाऊ पप्पाच <laughs> महाग लागते ते आगाव. <laughs> चाल थांब बाय, तुला बसू. थांब, हे बी माग लागले, त्याला नेलं म्हणून ह्याला माग. <laughs> कसं करा बघा, अशी महाग लागते ते. त्याला उतरवलं आता, तिथे उतरवला, त्या उतरवलं भाई आलं. या या या. बघा आम तुमची मुलं लागते ते का अशी माग पप्पाच्या. हा या येते पप्पा, येते दादा पप्पाकड. बरं बरं पप्पाला बाय बाय करा. बरं पप्पाकडे जायचं, पप्पाकडे जायचं. बरं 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 <laughs> जायचं जायचं. पप्पा कोण कुठं गेला पप्पा? कुठं गेला पप्पा? कुठं गेलं कुठं गेलं कुठं गेलं कुठं गेलं कुठं गेलं? बघा अजून ह्याचं पप्पा तिथपर्यंत पोचले तर तरी ह्याचं पप्पासाठी रडणं काय बंद नाही. हा नाही हा ना जायचं बाबा, पप्पाकडे जायचं, पप्पाकडे जायचं. बघा ह्याला आता झोळीत टाकलंय, रडायचं काय ऐक नाही. पप्पा गेले तर म्हणून लागलाय वरडायला. हो आता तेव्हा गपचूप झोपला, झोप म्हणल्यावर झोपवायला लागले बघा. ए बाप्पू आहे तो का ती बघा, त्याला नेलं होतं म्हणून ती बसलाय गपचूप. चल ये, चल इथं झोप, इथं बाया, इथं झोपावं. ये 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 बघा तिथं बसायला लागला आता. हार सुद्धा गळ्यातला काढू दे ना, कसं करावं सांग मग. बघू दाखव बाय, काय तुझ्या गळ्यात बघू बाया, तुझ्या गळ्यात बघू दाखव. हां हां बाया बाया इकडे बघ, हो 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 हां हां अगं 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 तसं खायचं. अगं तो कसं खाऊन दाखवतो, कसं खायचं हार, हाल कसा खायचा, कसं खायचं दाखव के. हां आपल्याला दाखव बाय. हां तसं खायचं वय, ती खायचं नाही, खुलखुल आहे ती. हां ही खावायचं, ही खायचं. ही कोणी दिलं, हे कोणी दिलं, कोणी दिलं? पप्पा ना, पप्पाने दिले का? अगं छान छान आहे बाया, छान छान आहे, छान छान आहे. ती खायचं नसतं, ही खायचं असतं. ही ही खाईन दाखव आपल्याला. हां हां छान छान आहे की. हा तुमच्या बाळाला घातलंय का असं हार म्हणावं? आमच्या बाळाला बघा दोन दोन घातले ते, तरी अजून लय काढून ठेवले ते आमच्या बाळाचे. काढून ठेवलेत ना बाया? तसं खाते ते का ग चिमणा बाया, तसं खाते ते का ग चिमणा बाया, तशी खाते ते. बाय बाय कर, बाय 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 बाय. आमचं बाळ बघा कसं हार खातंय. हा बाय हे ही काय हारच घाल्यात घालून घेणार. त्याला पप्पांनी नेलं नाही, तिला फेकून येणं. लय बारक्या लेकरांना आजकाल लय राग आहे, हाय का नाही दादा? बाय बाय कर. काय घेतले का मग दादा? डाव्या हातानं करते का उजव्या हातानं करावं? उजवा हात कुठला दादाचा माझ्या दादा? हां उजव्या हातानं बाय बाय करा. का घाण पडले वा दाद? उजव्या हातानं बाय बाय. दादा माझा लय शा. गुढीपाडव्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. बघा बघा आमच्या तर बाळांचा सकाळ सकाळ बघा ही प्रोग्राम होता. हार घालायचा, आंघोळ्या घालायच्या, हार घालायचं. ह्याचा हार ह्यानं काही ठेवलाच नाही, थोड्या वेळ ठेवला, फोटो काढच तर लगेच काढला एकानं. एकानं काय तो का ती आहे ती काय काढू दे नाही. काय करायला बाय तो का ते आता देवाचं झाडा लागला. ह्याचा दररोजचा पराक्रम आहे बरं का हे. आज त्याला ती झाडू सापडलं नाही तो का ते आज कपड्यानं लागलं हे करायला. बाय तिकडं आहे की झाडू? तुम्हाला म्हणून नाही त्या लग्नात तर बघा पत्रवळ्या सगळ्यांना जेवायला वाढत होता. सगळे अशी बसली की पत्रवाळ्या नेऊन देत होता, एक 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 नेऊन देत होता. सगळे कौतुक करत होती कडूचे. एवढं बारकं असून सुद्धा एवढं कसं हुशार आहे. हो लय आगावपणा करतंय हो.
आता देव प्रत्येकाला काय सारखीच बुद्धी घालत नसते, आहे का नाही? आपण झाडाले की झाडणार, आपण काय करेल ते करणारच. हे बाई इकडे बघ, इकडे तस त्यांना नसतं झाडायचं बाळा. बाई त्यांना नको झाडू, मी झाडलंय ना, मी झाडलंय, नको झाडू. ये ये ये, बस कर बस कर, झाडायचं. झाडतोया, झाडून काढतोया, मग त्याच्यावर बसतोया. लय आगाव आहे. घरी बी काय झालं ना, झाडून फुकतोय आणि मग बसतोय त्याच्यावर. तो बसला आता झाडून काढून सगळं त्या वाट्यावर. बघा लहान मुलांचं कौतुक करावं तेवढं कमीच असतंय बघा. तुमच्यात आहे का बघा लहान मुलं? आमच्यात तर काय नाही, दररोजच चालू आहे बघा हे. दररोज नवीन काय तर पराक्रम असतो ह्यांचा. आमच्या गावची यात्रा आहे बघा. या सगळ्यांना यात्रेला आमच्या आहे ना दादा, आमच्या यात्रेला या म्हणावं. चला तर मग बाय बाय सगळ्यांना. यात्रेचा व्हिडिओ टाकतो आम्ही संध्याकाळी, उद्या सकाळी नाही तर, आहे का नाही बाय? बघा म्हणा आमच्या गावची यात्रा. एकतर आमच्यात लाईटीचा काही प्रॉब्लेम झाला, दिवसभर लाईटच नसते. चला तर मग बाय बाय सगळ्यांना, गुढीपाडव्याच्या शुभेच्छा. आणि त्यात आमच्यात घरी गुढी उभा करत नाहीत ना, तर त्याचा पण व्हिडिओ टाकला असता. आमची गुढी देवापाशीच उभा करते, त्याच्यामुळं आमच्यात कुणाच्यातच म्हणजे आमच्या कुठल्याच भावकीच्यात आम्ही घ गुढी उभा करत नाही ती, कारण आमच्या सगळ्यांची देवापाशी गुढी असते. मग त्याच्यामुळं आम्ही सकाळ दिवस उगवायला देवाला जातो, देवाला तिथं हारती नेऊन देऊन येतो, सगळं देवापाशी असते आमचं. होळी पण आमच्यात नसते बरं का, होळी पण आमची देवापाशीच असते. त्याच्यामुळं आमच्या घरी आम्ही स्वयंपाक करून नैवेद्य करून सगळं देवाकडे जातो होळीचे हे करायला. काय काय हां, चला तर मग बाय सगळ्यांना.